संसद रत्न पुरस्कारामध्ये Maharashtra नं बाजी मारलेली आहे. Maharashtra मधील 7 खासदार संसदरत्न ठरलेले आहेत. सुळे, त्याचबरोबर बारणे आणि म्हस्के यांना संसद रत्न पुरस्कार जाहीर झालेला आहे. स्मिता वाघ, वर्षा गायकवाड, मेधा कुलकर्णी यांचाही गौरव करण्यात येणार आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. संसद रत्न पुरस्कारामध्ये Maharashtra नं बाजी मारलेली आहे. महाराष्ट्रातील 7 खासदार संसदरत्न ठरलेले आहेत. त्याचबरोबर सुप्रिया सुळे, बारणे आणि म्हस्के यांना संसद रत्न पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर स्मिता वाघ, वर्षा गायकवाड आणि मेधा कुलकर्णी यांचाही गौरव केला जाणार आहे. आपल्या राज्यांमधले महत्त्वाचे मुद्दे संसदेमध्ये हिरहिरीनं मांडणाऱ्या खासदारांचा सन्मान केला जातो. संसदेमध्ये जे भाषण केलं जातं, जे महत्त्वाचे मुद्दे, लोकोपयोगी मुद्दे ज्या पद्धतीने उपस्थित केले जातात त्या सगळ्यावर संसद रत्न पुरस्कार दिला जातो. आणि यामध्ये आता Maharashtra नं बाजी मारलेली आहे. महाराष्ट्रातील 7 खासदार संसदरत्न ठरलेले आहेत. तर यावर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सुप्रिया सुळे, श्रीरंग बारणे आणि नरेश म्हस्के यांना संसद रत्न पुरस्कार जाहीर झालाय. त्याचबरोबर स्मिता वाघ, वर्षा गायकवाड यांनाही संसद रत्न पुरस्कार जाहीर झालाय. अरविंद सावंत, मेधा कुलकर्णी यांनीही या पुरस्कारामध्ये बाजी मारलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना. उर्वशी, आपण पाहतोय महाराष्ट्रातल्या 7 खासदारांना संसद रत्न पुरस्कारानं सन्मानित केलं जाणार आहे, त्यांचा गौरव केला जाणार आहे. याआधी सुप्रिया सुळेंना सुद्धा संसद रत्न पुरस्कार मिळालेला होता. काय अपडेट्स आहेत?
सुप्रिया सुळे यांना प्रत्येक वर्षी कंप्लीट अटेंडन्सला घेऊन हा संसद रत्न मिळतोय. बेसिकली लोकसभा आणि राज्यसभा सचिवालयाच्या आकडेवारीवरून प्राईम पॉइंट फाउंडेशन आहे या संस्थेकडून दरवर्षी हे पुरस्कार दिले जातात. नक्कीच यावेळी जे Maharashtra ने बाजी मारली आहे, कारण की Maharashtra च्या 7 खासदारांना जे आहे संसद रत्न मिळालंय. यात बेसिकली पॉइंट ऑफ क्वेश्चन कशा प्रकारे विचारलं जातं, लोकांची जी हाजरी होते असते, अटेंडन्स जी असते ती कशी बघितली जाते, महत्वाचे जेव्हा बिल्स जे ठेवले जातात, टेबल केले जातात, तेव्हा सगळे MPs असतात की नाही, या सगळ्या गोष्टींना, हे सगळे पॅरामीटर्स आहेत, या सगळ्या गोष्टींना घेऊन जे आहे नंतर संसद रत्न जे आहे ते डिसाईड होतं. यावेळेस नक्कीच उत्कृष्ट आणि सातत्यपूर्ण योगदान देण्यासाठी सुप्रिया सुळे यांना मिळालंच आहे. बरोबरच श्रीरंग बारणे आणि यांच्यासह भुरथरी महताब आणि NK Premchandran आहेत जे दुसऱ्या राज्यांचे आहेत, त्यांना पुरस्कार मिळाला आहे. बरोबरच Maharashtra चे दुसरे म्हणजे अरविंद सावंत, नरेश म्हस्के, स्मिता वाघ, मेधा कुलकर्णी आणि वर्षा गायकवाड यांनाही संसद रत्न पुरस्कार जाहीर झाला आहे. हे या आताच जसं आपल्याला कळालं.
अगदी धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.